डेकोरेशन कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. Baby girl वे welcome. नमस्कार मित्रांनो, आज कोण येणार आहे? स्वरा आणि स्वराची दिदी छोटी. तर डेकोरेशन चालू आहे, बघू शकता डेकोरेशन. वाव हट. इकडं छोटी दीदी फुलं तोडत आहे. आजी बसल्या मस्तीपैकी. गुलाब, झेंडू. लवकर लवकर करा डेकोरेशन, टाइम झाला याचा. मम्मी करू लागला डेकोरेशन काय मग बसले बसते कोई डोक्याला फुल फुल लावून बसले असते दोघे दोघे जण. त्या तुला डोक्याला फुल चकुली
हम्म, लावलंय. आज बर्थडे नाही का माझा?
बघा आता आता म्हातारीने लावा डोक्याला फुल
लावलं ना बाईला पण.
ए शिव, शिव इकडे बघ. लवकर लवकर आवरा, लवकर लवकर फास्ट. आता पंधरा मिनिट येतील माहिती निघले आता ते. बरं का मम्मी? चालू आहे याची तयारी. असं असं भारी केलं चोकडी.
अजून एक फुल.
बेबी welcome decoration कसं वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नमस्कार मित्रांनो, झालं आपलं डेकोरेशन. स्वरा आणि छोटी परी येणार आहे त्यांच्या स्वागतासाठी. Welcome baby decoration केलेलं आहे. डेकोरेशन करा येईल. छकुली ये लवकर.
ये लवकर.
शिव, ए शिव, ए शिव, हाय कर, हाय हाय कर ना. कसा असतो बघा शिव आमचा, कसा असतो शिव. अ, अ. गाडी दर्जात आणा म्हणा, दर्जा मध्ये येतपर्यंत. तर मागं वरत काय तिकडे घेऊन रिवर्स टाक, रिवर्स टाकते, रिवर्स.
कोणाला?
आली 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 गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली. जाऊ मी. जाय ना, उघड ना, उघड ना पटकन.
दमानी.
ये ना.
रुपा रुपाली हो.
चल. चालू केली.
का डरू?
हम्म. पूजा आहे ना. आ.
अरे चाचून म्हटली.
जा जा जा. अच्छा बाई.
कोण आहे? अत्तू ये तू धर. आता ठेवली वरती.
आणि तुझं तुला कळत नाही.
अरे स्वरा आहे, स्वरा आहे, स्वरा आहे, स्वरा.
पिल्लू पिल्लू आरवी आरवी.
ए इकडे स्वरा आमची. दमाने दमाने दमाने.
ही स्वरा आमची.
स्वरा हाय कर, हाय कर, हाय कर ना, हाय कर ना.
हाय कर.
हाय सरा.
हाय स्वरा.
ते मोबाईल घेतला का?
ही स्वराची मम्मी. ए स्वराची मम्मी.
ते बंद करून सेल्फी घ्यायची नाही. काय खायचं तुला? काय काय सांग पटकन. केक खायचा का? आताचा बर्थडे संध्याकाळी आहे.
काय खायचं तुला? केक खायचा?
केक खायचा तिला, हिचा बर्थडेचा.
बर.
हॅपी बर्थडे म्हण तिला, विश कर. हॅपी बर्थडे टू you आत्तू.
तू म्हण ना हॅपी बर्थडे म्हण ना.
हा.
हॅपी बर्थडे म्हण ना तुला.
तुला तुला केक खायचा ना?
Thank you.
तुला बाय.
तू घे प तू घे.
बाळा बाळ करतो.
बापरे, हे एक, हे एक, हे एक, हे बाळ शिव.
बाय.
आणखी एक बाळ कुठे?
एक बाळ.
एक बाळ झोपलेला आहे.
धर तुला. इकडे.
उचलून घेतलं तिला.
मांजर.
क्विट क्विट.
हा.
ती बाळ बाळ झाले आपले इथं है ना?
बघी बाळाची बाळाची बघी.
पप्पा या ना घरात. फोन पे करू त्याला. पैसे दिले का?
चल आरवी चल.
तू घे ना बाळाला शिव.
आई आली, आई आरवीची.
बरं, फोन पे करतो मी आकाशकडं.
बाय.
बाई उभा धरला
बरं, देऊन टाकतो तुमच्याकडे, देऊन टाकतो, देऊन टाकतो.
हा मान धरते ती.
अरवी बघा मस्त किती.
नजर नाही आली तर कशी इकडं तिकडं पाहा लागेल ना.
आमचे दाजी पण आलेत अरिलो बघायला. डेकोरेशन चांगलं आहे दाजी, अर्चन केलं.
छान आहे. हो.
ए शिव, बाब बाबा गेलते आणायला.
गाडी करते मी.
गाडी गेलती. बर,
हो.
लय लवकर आले, लवकर लवकर आले, दोन घंट्यात लगे. बाय मम्मी,
रेडी घरी.
थोडं आरामात या म्हणलं.
अरे स्वरा बी आली.
हा सरावर
शिवचा welcome करायचा. ए शिव, ए शिव, ते थोडी welcome करतो. ते आले आमच्या घरी तर ते welcome नसतं करत. ही म्हणते, ही म्हणते शिवचं welcome करायचा.
मामाची बहीण करत असतो. ते थांबण नाही खाली, ते पण थांबण नाही.
शिव आला, ते पण थांबणार नाही. काही म्हणते पाहिजे, म्हणते शिवचं welcome करायचा. मम्मी
चल बे माझ्यावर चल.
काय काय काय?
मम्मी मला जाऊ दे बाबा, पप्पाला वाटलं मी मी चाललो
नाही.
का
का आणला आरवीला.
आपण बोर जा, बोर बोर आपण बोर बोर बोर
काय झालं पप्पा गेले
मम्मीला बुर्ज.
बोर जायचं, बोर जायचं.
तर माय वर
बर स्वरा इकडे बघ ना.
सरांनी भडकून
पप्पा जात नाही कधी. इकडे जातो.
बुर जायचं आपल्याला. हम्म?
घेतला बाबा एक बाळा लगेच आल्याबरोबर.
कोण आहे?
बापो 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 बापो. हा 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 आड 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 कुत्तू आड आड आड. हा कशी लाट नाही मायना पाहू बल लाती ललता मग. हा आड आड अरे बापरे आड अरे अरे आड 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 हाड कुत्तू हाड हाड हाड.
ते बघा दोन कार्टून, ते एक स्वरा आणि एक आदू.
हा हा तिकडे खेळायले स्वारा तेव्हा कसे भीती नाही चालले.
आणि स्वराची मैत्रिणी इकडं आणि स्वरा खेळाली तिकडं.
ए फोन कुठे चार्जिंगला?
हा
त्या चार्जिंग
पाच बाईला
हिला पाच बाई स्वराला, आरवीला पाच, आरवीला.
पाजा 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 पाजा. हा
शीतल भाई, हे बघ, हे बघ.
हा
ए स्वरा, तू काय कराली
स्वारा इकडे ये.
स्वरा?
ते लावायला ना ते स्वाराची.
तुला काय काही खाल्लं का नाही तुम्ही?
इकडे तिला माग बसली कसं काय हो तिला.
ते मोकळ्या केसात दिसत नाही राहिलं माहिती का गजरा.
वर साईड लावलं ना.
छकुली इकडे पाय ना, असं चॉप लावा असं. घे, घे, घे. सोडा सोडा ना दोघांना बी सोडा.
अरे केक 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 गेला.
काय काय नाव गेलं ना.
ते ते नाव घेऊन चाललं त्या आदू. काय बड्डे कोणाचा?
थांब ना, थांब ना, ते फोटो काढायचा तुला ते देते मी
थांब ना आतुला, तू आतुला बोलू ना, आतुला बोलू ना.
ते
आता केक कापायचंय म्हणा, मला केक खायचाय.
अरे अरे अरे
चल.
मम्मी आदूल पकड द्या.
हा
अरे बाबा,
नावच काय
यायला चॉकलेट देणार का ते दोन
काय द्यायचं तुम्हाला?
हा घे, एक याला दे आणि एक त्याला दे. अं, बसा गपचूप आता.
त्याला हे नाही, त्याला हे नाव घ्यायचंय नाव.
आता आता यांना केक द्यायचा नाही खायला.
बरं मी देते, मी देते तुला. मी खाऊ घालते.
सर काय
नाही दिलं.
Birthday to you, happy birthday dear Archana, happy birthday to you. ए स्वरा, अतुल खाऊ घाल, अतुल खाऊ घाल ना तू, अतुल खाऊ घालतो. हा, थोडं घे स्वरा, कर दी अतुल म्हणा कर.
अहो ना, काय झालं?
आ, तू खाऊ घाल छोकरी तिला आता.
आधी होतं धरती. तू तू धरते तुझ्या हातात.
छोकरी तू स्वरला, स्वरला खाऊ घाल. छोकरी स्वरला खाऊ घाल. आ.